मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत तुरीच्या दाण्याची kachori. तुम्ही पहिल्यांदा हे नाव ऐकत असाल. आता सीझन आहे तुरीच्या शेंगा, हा आता शेतामध्ये निघलेल्या आहे. तर बघूया, चला तर बघूया बनवून घेऊ. सर्वप्रथम आपण याच्या वेळेला चटणी बनवून घेऊ मसाल्याची. लसण घ्यायचं, मिरची घ्यायची, अद्रक घ्यायचं, ठीक आहे, आणि थोडं <clears throat> जिरं पण टाकून द्यायचं. हे घेतल्यानंतर सांबार पण घेऊन घ्यायचं आणि मिक्सरमध्ये जास्त बारीक नाही करायचं. बारीक केल्यानंतर मग जे आपण फ्राय केलेले केलेले आहे तुरीचे दाणे ते पण मिक्सरमध्ये ग्राइंडिंग करून घ्यायचे. केल्यानंतर अशा प्रकारे त्याचा पेस्ट काढून घ्यायचा, जास्त बारीक नाही करायचे. त्याच्यानंतर <clears throat> गॅसवर कढई ठेवून द्या. कढईमध्ये थोडं तेल टाकून द्या, जास्त नाही टाकायचं, थोडंच तेल टाकायचं. <clears throat> तेल टाकल्यानंतर कमी पॉवरमध्ये करायचं, जास्त काही पॉवर करायचं नाही. हा जे हे जे मिश्रण आहे हे आपण कचोरीमध्ये जो मसाला टाकतो आपण, हा तो आपण मसाला तयार करून राहिलो. आता एक कांदा घेऊन घ्यायचा, त्याला बारीक करून घ्यायचं. बारीक केल्यानंतर कढईमध्ये टाकून घ्यायचे. चांगल्या पद्धतीनं व्यवस्थित बारीक करून घ्या आणि कढईमध्ये सोडून द्या. सोडल्यानंतर थोडं तांबूस येईपर्यंत त्याला कांद्याला फ्राय करा. kachori छान लागते, टेस्टी लागते. एकदा तुम्ही घरी करून बघा. त्याच्यानंतर जो आपण सर्वप्रथम जे चटणी तयार केली होती ते सोडून टाका त्या कांद्यामध्ये. त्याला पण थोडं चांगलं चांगल्या पद्धतीनं फ्राय करा. फ्राय केल्यानंतर आपण जे जो पेस्ट केला होता आपण तुरीच्या दाण्याचा, ते मध्ये सोडून टाका व्यवस्थित.
आता हे जे आहे कढईमध्ये जे आपण मसाला तयार करून राहिलो आहोत, जास्त शिजू नाही द्यायचा. मीडियम फ्लेममध्ये, गॅसच्या मीडियम फ्लेममध्ये व्यवस्थित खोरत राहायचं तांबूस येईपर्यंत. इकडे कुकरमध्ये आपण तीन चार आलू ठेवलेले आहे, कारण की आलूची आपल्याला ग्रेव्ही तयार करायची आहे. आता पाती तयार करण्यासाठी मैदा घ्या, मैद्यामध्ये ओवा टाकून द्या, थोडं तेल टाकून द्या आणि त्याला व्यवस्थित मैद्याला चोळून घ्या. मैदा असा चोळा, जास्त आसट पण नाही आणि जास्त कडक पण नाही. त्याच्यानंतर जो आपण kachori मध्ये जो मसाला तयार केला होता त्याचे अशा प्रकारे लाडू तयार करा. म्हणजे हे जे लाडू आहे आपण त्या पातीमध्ये टाकणार आहोत. जास्त मोठे पण नाही. तोपर्यंत आपण गॅसवर कढई ठेवून देऊ, कारण की तेल तोपर्यंत गरम होऊन जाईल. अशा प्रकारे गोळे तयार करा. एक तर करून ठेवा किंवा अशा प्रकारे पाती लाटा आणि त्याच्यामध्ये जो आपण गोळा तयार केलेला होता अशा प्रकारे पॅक करा. kachori साठी बेस्ट आहे. आणि नंतर त्याला लाटा आणखी एकदा. पाती हे जास्त पातळ पण नको आणि जास्त जाडी पण नको. त्याच्यानंतर व्यवस्थित भरून घेतलेले आहे आपण आणि त्याला फ्राय करून घ्या. हे बघा, हे झाली आपली kachori तयार. याच्यामध्ये तुम्ही मैद्यामध्ये बेकिंग पावडर टाका किंवा सोडा टाका, त्याच्यामुळे तुमचा जो आहे फुलका kachori ही <clears throat> मोठी फुगेल. आम्ही यूज केलेला नाही त्याच्यामुळे, त्याच्यामुळे ते फुगली नाही. एक आलूची ग्रेव्ही तयार करणार आहोत आपण. ग्रेव्हीसाठी अद्रक लसूण <coughs> आणि व्यवस्थित त्याला फ्राय करायचं. म्हणजे हे आपण जे ग्रेव्ही तयार करून राहिलेलो आहोत ते कचोरीसोबत खा खाण्याकरिता. तर मसाला टाकून नॉर्मल ग्रेव्ही करून घ्यायची आलूच्या भाजीसारखी. हे बघा, ग्रेव्ही झाली तयार. छान प्रकारे ग्रेव्ही झाली तयार आणि इकडे आपली kachori पण झालेली आहे तयार बघा. तर अशा प्रकारे आपली तुरीच्या दाण्याची kachori झाली आहे तयार. कचोरीवर घेऊन घेऊ आपण बढिया ग्रेव्ही आलूची, मस्त खायची.